ज्या व्यक्तींना वैकुंठ या शब्दाचा अर्थ, लक्षणार्थ माहीत नाही, कळत नाही, मग ते कितीही महापंडित असू द्या, ते पंडित आहेत का पडित आहेत याचं ज्याचं त्यांनी ठरवावं. शास्त्री आहेत का शस्त्र आहेत. संत तुकाराम महाराज हे वैकुंठाला गेले म्हणतात, कीर्तनामध्ये सांगतात. काय मग तुकाराम बीज कशी काय साजरी करतात? अं? काही प्रश्न मनाला पडतात. हो, तुकाराम महाराज जर वैकुंठाला गेले असते तर खाली हाहाकार या जगतामध्ये, जग जे चालू आहे ना ते संतांच्या शिकवणीमुळे, संतांच्या तत्वज्ञानामुळे हे जग चालू, जग याच्यावर चालू आहे. लक्षात आलं का? मग ते संत महात्मे कोणतेही असू द्या, या तत्वानुसार जग चाललंय. मी पाठीमागेही बोलून घेतो, आपणाला वैकुंठ या शब्दाचा अर्थ जर कळत नसेल तर आपण उगीच शब्द पांडित्य गाजवू नये, बरं का. आणि मी पुन्हा एकदा सांगतो, जे आतापर्यंत तुकोबाराय वैकुंठाला गेले वैकुंठाला गेले असे जे म्हणतात, आता त्यांचा खून कसा झाला हे मी मागेच बोलून गेलो आणि त्यांनी स्वतःचाच खून स्वतः कसा केला याचं वर्णन मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये, बरेच व्हिडिओ त्याच्यामध्ये वर्णन केलं. जीवाचं शिवात रूपांतर होणं, हे पहा, एक हरी आत्मा जीव शिव सम, हरिपाठ म्हणून हरीकडे पाठ करू नका. ध्यानात येते का? आम्हाला बी गुरु परंपरा आहे, आमची बी तिसरी पिढी आहे त्याच्यामध्ये. तुम्ही आज कीर्तनकार झालात चाल, काहींच्या सहा सहा सात सात पिढ्या, परंतु वैकुंठाला गेले असं जर म्हणत असाल तर लक्षात ठेवा, तुमचा वंश बुडल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्यांनी ज्यांनी म्हटलं आतापर्यंत वैकुंठाला गेले वैकुंठाला गेले असं ज्यांनी ठामपणे सांगितलं, वंश त्यांचा बुडालाच, लक्षात ठेवा. नावाला सुद्धा शिल्लक राहिले नाही. ध्यानात आलं? त्यांचे अपत्य किंवा अपत्याची अपत्य ह्यांनी म्हणजे त्यांच्या घरामध्ये तुकोबारायांचं थोडं सुद्धा अस्तित्व राहिलेलं नाही.
ते म्हणते आमच्या आजोबांना पंजोबांना अक्कल नव्हती म्हणून हे लिहून ठेवलं. अशीच फायदा जन्माला येते. ध्यानात आलं का? तुम्हाला त्या वाक्याचा अर्थ जर कळत नसेल तर तू तुम्ही चुकीचे काहीतरी संदर्भ घेऊन अपूर्ण ज्ञानाने काय जग ऐकतंय, जग ऐकतंय म्हणजे जग तुमच्या पुढचं, ध्यानात आलं का? तुम्हाला थोडंसं चार अभंग पाठ आहेत, चारच अभंग मोजून चार अभंग पाठ आहेत, प्रमाण सुद्धा तुमची पाठ नाहीत. मग काकडा काय हरिपाठ वगैरे तर द्या सोडून, आणि त्या हरिपाठाचं पठण किंवा त्याचा लक्षणार्थ काय आहे हे तर आपण जाणून घेतलेलं नाही. आपण मस्त कमेंट्स करून मला शिव्या देता, परंतु ती आपली वृत्ती आहे की माझ्या मनातील जे तुकोबाराय आहेत ह्या मताशी मी ठाम आहे. तुकोबाराय वैकुंठाला गेलेले नाहीत, तुकोबाराय वैकुंठात आहेत आहेत. मी वर्तमान काळी बोलतोय, वैकुंठात होते म्हणू नका, आहेत म्हणून खाली सृष्टीमध्ये, मग तो देश कोणताही असू द्या, देवाचं नामस्मरण आहे. लक्षात आलं का तुमच्या? जरा काळाचं ज्ञान असू द्या. तुम्ही म्हणसाल त्यावेळेला तुम्ही पाहायला होता का सर, तुम्ही त्यावेळेला पाहायला होता का? मी म्हणतो माझं द्या सोडून, तुम्ही सुद्धा होता माकडानं. आलं का द्या? माझं द्या सोडून. ज्याच्या मनाला हे लागत असेल, शब्द माझे लागत असतील, त्यांनी जरा तत्व पडा, निसर्गाचं तत्व पडा, म्हणजे लक्षात येईल तुमच्या. नेचर is a God, ध्यानात आलं का? आणि nothing waste is created by nature. जर वेस्ट काय असेल तर तुम्ही वेस्ट आहात. पहा, चुकीचा अर्थ सांगणारे तुम्ही, म्हणजे नको असलेले या निसर्गाला नको असलेलं वेस्ट मटेरियल म्हणायचं. कडक बोलतोय जरा, कारण तुम्हाला ज्ञानेश्वर माऊलींचे अभंग, ज्ञानेश्वरी ही सुद्धा कळलेली नाहीये. शब्दशः अर्थ घेत आहे. उपजे ते नासे, नासियले पुनर्रूपी दिसे, नासियले ते पुनर्रूपी दिसे असं बावळटासारखं म्हणू नका. नीट वव्या नीट बघत जा. नासियले पुनर्रूपी दिसे हे घटिका यंत्र जैसे, घड्याळाचा काटा जसा फिरून पुन्हा तिथेच येतो. तुम्ही म्हणाल तुम्ही होता का महाराज? अरे मीच काय, तुम्ही सर्वजण होता, फक्त स्वरूप भिन्न होतं. तुम्ही म्हणाल काहीतरी बावळटवाणी बोलू नका. अहो हे निसर्गाचं तत्व आहे आणि माऊलींनी हे साडेसातशे वर्षापूर्वी लिहून ठेवलेलं आहे आणि ते लिहिताना तुम्ही सुद्धा होता. आलं का लक्षात? ते तत्वज्ञान तुमच्या, तुम्ही काही म्हणून असेल, तुम्ही मी कुठलाही जीव या विश्वातील कुठलाही जीव असू शकतो. ते वनस्पती तत्वज्ञान सांगताना आपण एक विशिष्ट खोलीमध्ये नाही सांगत. विशिष्ट खोलीमध्ये जरी सांगितलं तर तिथं so many micro organisms are present. तुमचा जो नरकवास आहे, ध्यानात आलं का? नरकवास म्हणजे हे मायक्रो ऑर्गॅनिझम, गटरातील किडे म्हणजे नरकवास. ध्यानात आलं का तुमच्या? बोलण्यासारखा हा भरपूर विषय, खूप मोठा विषय आहे. त्यामुळं वैकुंठाला गेले असं म्हणू नका, वैकुंठात ते आहेत. त्याचा अर्थ आपणास कळावा बरं का, म्हणजे लक्षात येईल तुमच्या. एकीकडे म्हणताय वैकुंठाला गेले आणि दुसरीकडे तुकाराम बीज साजरी करताय. बीज बीज हे पेरलेलं असतं, येतं का लक्षात? आणि सदैव ते सदैव आकाशातून येतं का लक्षात तुमच्या? अनुरेणू या तोकडा अभंग पहा जरा, तुका आकाशा एवढा. किती आहे आकाश सांगा, आकाश किती आहे? आणि जसं आकाश मार्गाने बीज पेरलं जातं प्रत्येक गावामध्ये, गावामध्ये द्या सोडून आता घरोघरी कीर्तन प्रवचन देवाची भक्ती आपण करतोय. आणि आपणाला हे म्हणायला वाटत कसं काही नाही बरं का. आहे कसं आपलं तुम्हाला सांगतो काय, एखाद्याला जर विचारलं काय आपल्या घरी कोण कोण आहे असं जर विचारलं तर ते सांगतो माझी बायको आहे, माझी मुलं आहेत, मुलांची लग्न झाली, सुना आहे, नातवंड आहे. आणखी कोण आहे असं जर विचारलं की सांगतो चार म्हशी आहेत, शेळ्या आहेत सात आठ दहा. आणखीन कोण आहे असं जर विचारलं तर आणखीन कोण, मी आहे. हे तुम्हाला कळलं का? हा परमार्थ तुम्हाला कळला का? हा परमार्थ आहे का? हा, अरे वाईट वाटेल हे मी बोलतोय त्याचं, पण रात्रंदिवस प्रवचन करतो, कीर्तन करतो. ज्या संतांच्या आपण आरत्या म्हणतो, ज्या संतांच्या अभंगावर कीर्तन करतो, त्यातल्या त्यात संत तुकोबाराय हा विषय आहे माझा. सकाळी सायंकाळी आरती करता का नाही? हरिपाठ म्हणता का नाही? सायंकाळी हरिपाठ म्हणता, त्यांच्या अभंगावर कीर्तन करता का नाही? अरे हो म्हणा ना, ते मान्य आहे का तुम्हाला? तुम्ही त्यांच्या अभंगावर कीर्तन करता हे तुम्हाला मान्य आहे का?
तर याचं उत्तर होच असणार आहे, लक्षात ठेवा. मग हे सगळं सांगून बसताय आणि तुम्ही ज्यांच्या नावावर जगताय, ज्यांच्या अभंगावर तुम्ही कीर्तन करताय, त्यांना तुमच्या घरात स्थान नाही. काय शिकताय तुम्ही? काय वारकरी संप्रदाय हाय? आपण सगळं वर्णन करतोय हो, माझ्या घरात हे आहे, माझ्या घरात हे आहे, पण माझ्या घरामध्ये संत तुकोबारायांना जे वैकुंठाला गेले म्हणतात, तुमच्या दृष्टीने गेलेलेच आहेत. ज्या अर्थी तुम्ही असं म्हणता त्या अर्थी तुमचा विश्वासच नाही ना की तुमच्या घरामध्ये जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकोबाराय आहेत आणि त्यांना माझ्या घरात स्थान आहे किंवा ते माझ्या घरातले आहेत असं कधी आपणास वाटतच नाही ना. आणि असं न वाटल्यामुळे हजारो ठिकाणी जरी तुम्ही कीर्तन केली तर महाराजाचा मुलगा कधी महाराज होणार नाही, ध्यानात ठेवा. एक ठराविक महाराज जे अर्पण आहेत पूर्णतः आमच्या जगद्गुरु तुकोबारायांची वंशावळ पाठीमाग मोरे घराणं त्यांच्या रिलेटेड सर्व असणारे की ज्यांना वाटतंय माझ्या घरात जगद्गुरु तुकोबाराय आहेत, नवे नवे मीच असा प्राणी आहे की तुकोबारायांच्या घरात मी राहतो असं म्हणायला लाज वाटते का तुम्हाला? ज्या संतांच्या अभंगावरती तुम्ही कीर्तन करताय, उदरनिर्वाह चालू आहे तुमचा, त्या जगद्गुरु तुकोबारायांच्याच घरामध्ये मी राहतोय, माझं कुटुंब राहतंय असं म्हणायला काय वाटत नाही तुम्हाला? ना असं जोपर्यंत तुम्ही स्वतः म्हणत नाही तोपर्यंत तुम्ही कीर्तनकार असा नाही तर कोणी असा. असं मन जोपर्यंत तुमचं ठामपणे या निर्णयाला पोचत नाही तोपर्यंत तुम्ही कोणी असा. तुमची मुलं तुमची नाहीत, तुमची नातवंड तुमची नाहीत, निश्चित हा संप्रदाय ते बुडवणार. येते का लक्षात? कारण तुमची वाचा याला कारणीभूत आहे. जर आजोबालाच वाटत नाही, स्वतः कीर्तन करतोय त्याला जर वाटे ना की मी जगद्गुरु तुकोबारायांच्या घरात राहतोय, तर मुलाला वाटायचा प्रश्नच येत नाही. आणि त्याच्या अपत्याचं तर लांबच राहील. जरा मी कसं आहे माहिती आहे का, माझ्या जरा भाषा जरा माझी गावंढळ असू द्या, परंतु जे आहे ते सत्य आहे. आलं का लक्षात? आणि मी फार सुशिक्षित, फार बोलण्याचा प्रयत्न करावा आणि तुमच्यावरती इम्प्रेशन मारण्यासाठी हे करत नाही. साधा भोळा वारकरी माणूस आहे मी. मी अगोदरच बोलून गेलो, बाल ब्रह्मचारी माझे गुरु आहेत, हरिहर नंदन बाबा ज्यांना आम्ही गुरु, त्यांचे गुरु ही बाल ब्रह्मचारीच आहेत, लक्षात ठेवा. हरिहर बाबा ही परंपरा मी सांगितली.
आणि त्यांचे गुरु भाऊसाहेब देहूकर, परंतु आम्ही त्यांच्या घरात राहतो. ध्यानात आलं का? ते आमच्या अंतःकरणात आहेत, आम्ही त्यांच्या घरात राहतो. म्हणून पिढी आमच्या आईवडिलांनी जे आमच्यावर संस्कार केले, आमच्या गुरुंनी, गुरूंच्या गुरुंनी जे आम्हाला कृपाशीर्वाद दिला, तोच फक्त बाहेर या वाणीतून बाहेर पडतो. वाईट वाटून घेऊ नका, पण सत्य परिस्थिती आज कीर्तनकारांची आहे. मी फक्त सत्य मांडतो समोर. का वाटत नाही तुम्हाला? तुम्ही वैकुंठाला गेले म्हणताय, तसं तुम्हाला वैकुंठामध्ये आहे असं का वाटत नाही? या विश्वामध्ये, पूर्ण विश्वामध्ये, हं, अगदी पाताळापासून ती वरती आकाशापर्यंत संत तत्व, तत्वज्ञान पूर्णपणे भरलंय असं का वाटत नाही? हं? तुम्ही फार ज्ञानी आहात का? नवे नवे आपण ज्ञानी आहोत असं जर तुम्हाला वाटत असेल, काय वैकुंठाला गेले असं जर वाटत असेल, तर वैकुंठ या शब्दाचा अर्थ आपणास माहीत आहे का? आपल्या कल्पनेनुसार वैकुंठ या शब्दाचा अर्थ काय? काय कशाला म्हणतात वैकुंठ? कुठे येते वैकुंठ? कुणी पाहिले? रामकृष्ण हरी, विठ्ठल केशव. पाहूया पुढच्या भागात.